हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहिलंच असेल की आपण आजची आपली रेसिपी कोणती आहे, तर त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूया. तर मी हे थोडंसं 1-1.5 इंच अद्रक घेतलेलं आहे, थोडंसं 4 पाकळी लसूण घेतलेलं आहे, 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. तर आज आपण छान असं झणझणीत असं बेसनची रेसिपी पाहणार आहोत. यामध्ये मी थोडेसे जिरेसुद्धा टाकणार आहे. आता हे सर्व मी मिक्सरला लावून घेते. तर तुम्ही बघू शकता आपली कढई गरम झालेली आहे. यामध्ये आपण छान असं थोडंसं 1-2 चमचे तेल टाकणार आहोत, मोहरी टाकणार आहोत. मोहरी अशी छान तडतडून घेणार आहे आणि यामध्ये हा कढीपत्ता टाकणार आहोत आणि जो हा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला मसाला यामध्ये टाकणार आहोत आणि छान असं परतून घेणार आहे. ओलं खोबरं टाकल्यामुळं थोडं बेसनला पण छान असं टेस्ट येतं, म्हणून मी यामध्ये थोडंसं ओलं खोबरं टाकलेलं आहे. आणि हे टाकलेलं वाटण थोडंसं छान असं भाजलं आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहोत आणि हे थोडंसं छान थोडंसं भाजून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण आता पाणी टाकणार आहोत. आता या पाण्याला उकळी आली की आपण यामध्ये बेसन टाकू. आता यामध्ये हे बेसन आपण टाकणार आहोत. पाणी आपलं छान उकळलेलं आहे. आपल्याला यामध्ये जेवढं बेसन बसल तेवढंच बेसन टाकायचं आहे.
तुम्ही बघू शकता बेसन टाकल्यामुळे कसं यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. तर ह्या सर्व गुठळ्या आपल्याला छान अशा फोडून घ्यायच्या आहेत. गुठळ्या सगळ्या फोडून घेतल्यामुळे बेसन आपलं खूप छान होतं. यामध्ये गुठळ्या गुठळ्या अशा लागत नाहीत. तुम्ही बघू शकता मी छान अशा या गुठळ्या फोडून घेत आहे. आपल्या बेसनमध्ये एकही गुठळी दिसत नाही आहे. तर आता याला छान असं 5 मिनटं झाकण लावून शिजवून घेऊया. तर आपण हे 2 मिनिटांनी आपलं बेसन तुम्ही बघू शकता किती छान असं शिजलेलं आहे आणि किती छान असं दिसत आहे. तर आपलं हे बेसन छान असं शिजलेलं आहे. त्याला अजून 1-2 मिनटं शिजवून घेऊ आपण आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे आपलं बेसन किती छान मस्त आणि झणझणीत झालेलं आहे. आता हे बेसन आपण चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. मी हे बेसन आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता हे बेसन आपलं किती छान झालेलं आहे. यामध्ये मी खोबरं टाकल्यामुळे या बेसनला खूप छान अशी टेस्ट येते. तर असं बेसन तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. मी हे बेसन चपाती आणि कांद्यासोबत घेतलेलं आहे. गावाकडे भाकरी, बेसन आणि कांदा यासोबत खाल्लं जातं. तर अशा प्रकारे मी माझ्या चॅनलवर रोज डेली रेसिपीज टाकत आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन सर्व रेसिपी पाहू शकता. तर माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.